Amravati च्या मातोश्री दुर्गोत्सव मंडळाच्या दक्षिणेश्वर महाकाली मंदिर कोलकाता देखाव्याला भक्तांची गर्दी. नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने मातोश्री दुर्गोत्सव मंडळ यांच्या वतीने गेल्या 24 वर्षापासून मंडळाच्या वतीने वेगवेगळा देखावा सादर करून त्या मंदिराची कलाकृती जिवंत अस्तित्वात आणून भक्तांना प्रत्यक्ष जणू त्या ठिकाणी असल्याचा आभास होतो असा देखावा मंडळांकडून निर्माण केला जातो. यावर्षी मंडळाने दक्षिणेश्वर महाकाली मंदिर कोलकाता या मंदिराची प्रतिकृती उभी केली असून भक्तांना जणू कोलकात्याला असल्याचा भास जाणवत असल्याचं चित्र दिसत आहे. प्रत्येक भक्त आपल्या मनाभावाने दर्शन करून आपल्या मनोकामना देवीपुढे ठेवतात आणि मंडळाने सामाजिक उपक्रम म्हणून जिल्ह्यात रक्ताची कमतरता भासू नये म्हणून रक्तदान शिबिर मंडळाचे आयोजन केले होते. यावेळी 500 रक्ताच्या बॅगा रक्तदान करण्यात आल्या असून रोज भक्तांची गर्दी वाढत असून या ठिकाणी रोज विविध कार्यक्रमातून सामाजिक संदेश दिला जातो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.
आमचं मातोश्री दुर्गोत्सव मंडळ हे 2001मध्ये अमोलभाऊ निस्ताने यांनी सुरू केलं होतं. छोटंसं रोपटं होतं, आज त्या रोपट्याचं वृक्षा रूपांतर आम्ही केलेलं आहे. आमच्या मंडळाचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी मोहनभाऊ क्षीरसागर झाले, बाल्याभाऊ डहाके झाले, प्रशांतभाऊ काळे झाले, असे बरेचसे कार्यकर्ते मिळून आम्ही हे मंडळ सुरू करतो. नागरिकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद आमच्या या मंडळाला सतत लाभतो. या मंडळात आम्ही सर्व सामाजिक कार्यक्रम नेहमी राबवत असतो आणि आता हे कलकत्त्याचं दाक्षिणात्य मंदिर आम्ही या ठिकाणी साकारलेलं आहे. मागच्या 4-5 वर्षाच्या आधी सलग 3 वर्ष आमच्या या मंडळाने प्रथम पारितोषिकसुद्धा घेतलेलं आहे.
मातोश्री दुर्गोत्सव मंडळ हे 24 वर्ष आहे आणि यावर्षी कोलकात्याचं दक्षिणेश्वर मंदिर जे कालंका माताचं मंदिर आहे तो साकारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि आज 6 दिवस झाले या ठिकाणी गर्दी अडमाप होऊन राहिली आहे आणि भरपूर प्रेक्षक म्हणा भक्तगण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येत आहे. तरी सर्व नागरिकांनी या देखाव्याचा आनंद घ्यावा. तसेच या ठिकाणी 9 दिवस सामाजिक उपक्रम चालतात, त्यामध्ये महत्त्वाचं रक्तदान शिबिर पार पडलं या मोठ्या प्रमाणात. दुसरा या ठिकाणी रोज गरबा महिलांसाठी, इथल्या मुलींसाठी या ठिकाणी घेतला जातो आणि वृक्षारोपण तसंच कचरा साफ करणे परिसरातील तसंच महाप्रसाद हे 24 वर्ष आहे. अमोलरावजी निस्ताने यांनी ह्या मंडळाची स्थापना केली तेव्हापासून ते आजपर्यंत हे नागरिकांच्या सेवेत आणि नागरिकांच्या सहकार्यानं, कार्यकर्त्यांच्या, सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि जी मंडळाची कार्यकारिणी आहे महत्त्वाची, त्या कार्यकारिणीच्या भरोश्यात मंडळाचे अध्यक्ष यावेळेस मंगेशजी हजारे, कार्याध्यक्ष कैलासजी गिरोळकर तसेच अनेक पदाधिकारी या मंडळाला लाभलेले आहेत. त्यांचे पण त्यांच्या भरोश्यावरच हे मंडळ उभं आहे आणि सर्व नागरिक पण आम्हाला सहकार्य करतात. धन्यवाद.